नमस्कार मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या अठराव्या हप्ता संदर्भात केंद्र सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अपडेट देण्यात आलेली आहे. पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता जर तुमच्या खात्यावरती मिळवायचा असेल तर तुम्हाला आता पाच कामे एकदम करेक्ट ठेवावे लागणार आहे. म्हणजे पाच बाबी जर तुम्ही पूर्ण करा असेल तर तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहे, अन्यथा येणार नाहीत. भरपूर अशा लाभार्थ्यांनी पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता ज्या लाभार्थ्यांना मिळालेला आहे किंवा नाही मिळालेला आहे त्यांनी अशा दोन्ही लाभार्थ्यांनी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आणि ज्यांनी ज्यांनी पीएम किसान योजनामध्ये नवीन नोंदणी केलेल्या आहेत अशा लाभार्थ्यांना सुद्धा ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या पाच बाबी तुम्हाला कंप्लीट करण्यासाठी सांगण्यात आलेल्या आहेत त्या कोणत्या आहेत ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे. आणि चॅनलचे नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतात. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल पेजवरती इथे दिले गेलेले आहे या पाच बाबी. कोणत्या पाच बाबी आहेत? तर सर्वप्रथम अपने बँक खाते को आधार कार्ड से लिंक रखे. तुमचं आधार कार्ड हे बँकेला लिंक असणे आवश्यक आहे. दुसरा आहे बँक खाते की स्थिती के साथ अपना आधार सीडिंग जांचे, म्हणजे तुम्हाला इथे हे चेक करायचे आहे आधार सीडिंग ओके आहे की नाही. ठीक आहे. तिसरा आहे अपने आधार सीडेड बँक खाते में अपना डीबीटी विकल्प ऍक्टिव्ह रखणे, म्हणजे इथे तुम्हाला हे ऍक्टिव्ह ठेवायचं आहे. चौथा आहे अपना ई केवायसी पुरा करेल. जर तुमचं ई केवायसी झालेलं नसेल ते तुम्ही आत्ताच करून घ्या, तरच तुम्हाला हा अठरा हप्त्याचे पैसे मिळणार आहे. आणि पाचवा आहे पीएम किसान पोर्टल में नाव your status मध्ये आपला आधार कार्ड सीडिंग स्थिती के जांच करे, म्हणजे तुमचं आधार कार्ड इथे सीडिंग स्थितीत आहे की नाही तुम्ही इथे हे चेक करून घ्या. ह्या पाच बाबी, ह्या महत्वाच्या पाच बाबी इथे पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या ह्या ऑफिशियल पेजवरती आलेल्या आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही या पाच बाबी पूर्ण करून घ्या आणि पीएम किसानचा अठरा हप्ता तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यावरती हा जमा केला जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.